Hey guys, welcome back to our YouTube channel. Guys, आपण आता फायनली सेफली लँड झालेलो आहोत व्हिएतनाममध्ये. यावेळेस आपण व्हाईट जेट म्हणून फ्लाईट आपण बुक केलेली होती, जी व्हिएतनामीज फ्लाईट आहे. फ्लाईट अतिशय सुंदर होती, पण मी काही रिकमेंड करणार नाही कोणाला की ही फ्लाईट तुम्ही बुक करा म्हणून, कारण याच्यात आम्हाला फार बॅड एक्सपिरियन्स आलेले होते. 12 तास स्टे आहे गाईज. आपण आता पोहोचलेलो आहोत व्हिएतनाममध्ये आणि आपण ज्या कामासाठी आलेलो होतो, अनफॉर्च्युनेटली ते काम काय झालेलं नाही आहे. तर आपण इथून डायरेक्ट आता सिडनी चाललो आहोत. तर गाईज, इथं एक गोष्ट खूप फनी बघायला मिळालेली आहे आपल्याला. इथली करन्सी समजणं थोडं अवघड आहे, कारण मी त्यांना जेव्हा 1000 रुपये दिले ना, 1000 रुपये दिल्यानंतर मला त्यांनी 2,30,000 रुपये दिले. आणि मग मी बर्गर किंगमध्ये आलो, बर्गर किंगमध्ये बर्गर घेण्यासाठी, तर ते म्हटले की अजून पैसे लागतील. म्हटलं 2,30,000 रुपये दिल्यानंतर पण बर्गर मिळत नाही. मग तेव्हा समजलं की त्यांचं थोडं कॅल्क्युलेशन वेगळे आहेत. फायनली आपलं मील आलेलं आहे गाईज, आपलं मील आलेलं आहे. तर आपल्याला त्यांनी 4,33,000 रुपयात व्हिएतनामी रुपीजमध्ये आपल्याला एवढं सगळं दिलेलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. एवढे पैसे झाले म्हणून त्यांनी कॅल्सीवर लिहून दिलं होतं. त्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज आहे, double Whopper cheese, Coke, ice cream, that's it. ही त्यांची करन्सी आहे गाईज. 1 लाख रुपयाची नोट पण आहे इथं, 2 लाखाची पण नोट आहे. तर खूप लाँग करन्सी यांची, ते समजायला थोडा वेळ लागतो आहे. आपली संध्याकाळची फ्लाईट आहे गाईज. आपण संध्याकाळी 6:30 वाजेला इथून डायरेक्ट सिडनीसाठी निघणार आहोत. तर फ्लाईट थोडीशी लाँग आहे, तर वेटिंग खूप मोठं आहे. तर बघू कसा होतो प्रवास. तर नजारा तुम्ही माझ्या मागे नजारा दाखवतो तुम्हाला गाईज. खूप सुंदर असा नजारा आहे आपल्या मागे. ही एअरपोर्टची बॅक साईड असून इथं टेक ऑफ आणि लँडिंगचे दोघंही रनवेज इथंच आहेत. त्याच्यामुळे सगळ्या फ्लाईट इथंच येत होत्या. त्याच्यामुळे खूप असा सुंदर व्ह्यू इथून मिळत होता.